मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड ही t20 मालिका सुरू आहे. आता 2 सामने झालेले आहेत, आणखी 3 सामने शिल्लक आहेत. 2 सामने भारताने जिंकले आहेत, तर मालिका निम्मी झाली आहे. तोपर्यंतच भारताच्या टीममध्ये बदल झालेले आहेत. 2 खेळाडू भारताचे साथ सोडून गेलेले आहेत. 2 दिग्गज खेळाडू भारताचे साथ सोडून मायदेशी परतले आहेत. तर हे 2 खेळाडू भारताच्या टीममध्ये सामील झालेले आहेत. तर भारताची टीम कशी असणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्या 2 t20 सामन्यामध्ये भारताने विजय मिळवला. दुसऱ्या t20 सामन्यामध्ये तिलक वर्माने चांगली कामगिरी केली आणि एकाकी झुंज दिली, त्यामध्ये भारताचा विजय झाला. तर पहिल्या t20मध्ये भारताने इंग्लंडला पराभूत केले होते. तर आता 2 सामने झालेले आहेत, अजून 3 सामने शिल्लक आहेत. ही 5 सामन्याची t20 मालिका असणार आहे. तर रिंकू सिंग आणि के नितीश रेड्डी यांना दुखापत झालेली आहे, त्यामुळे ते या सिरीजचा भाग नसणार आहेत. दुसऱ्या t20 सामन्याच्या पूर्वी के नितीश रेड्डीला दुखापत झाली, इंजुरी झाली आणि तो पूर्ण मालिकेमधून बाहेर झालेला आहे. आणि रिंकू सिंग पुढील 2 सामन्यासाठी अवेलेबल नसणार आहे. तर त्याच्या जागी शिवम दुबे आणि रमनदीप सिंग या 2 खेळाडूंना संघात स्थान देण्यात आलेले आहे. संघात ते 2 खेळाडू सामील झालेले आहेत. मित्रांनो, के नितीश रेड्डी याचा ऑस्ट्रेलियामध्ये चांगला फॉर्म होता आणि रिंकू सिंग हा भारताचा फिनिशर आहे. तर या दोघांच्या जाण्याने भारतीय टीमला मोठा धक्का बसलेला आहे. परंतु शिवम दुबे आणि रमनदीप सिंग यांनी त्यांची जागा घेतलेली आहे. तर शिवम दुबे तिसऱ्या t20मध्ये डायरेक्ट खेळण्यासाठी प्लेइंग मध्ये उतरू शकतो. शिवम दुबेचा सध्या रणजीमध्ये चांगला फॉर्म नाही, परंतु शिवम दुबे हा t20चा खतरनाक प्लेअर आहे. तर तो डायरेक्ट तिसऱ्या t20मध्ये ध्रुव जुरेलच्या जागी खेळताना पाहायला भेटेल. तर शिवम दुबे आणि रमनदीप सिंग यांनी के नितीश रेड्डी आणि रिंकू सिंग याची जागा घेतलेली आहे. भारताने आता 2 सामने जिंकले आहेत. भारताला मालिका जिंकण्यासाठी अजून 3 सामन्यापैकी एक सामना जिंकणे गरजेचे आहे. तर ते पुढील 3 सामन्यापैकी एक जरी सामना भारताने जिंकला तर भारत ही मालिका आपल्या नावावरती करेल. तर तिसऱ्या t20मध्ये शिवम दुबेला जागा भेटू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत तिसरा t20 सामना जिंकून मालिका आपल्या नावावरती करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.